नमस्कार मित्रांनो, आपल्या लाडक्या अप्पीचा साखरपुडा झाला आहे आणि लवकरच ती लग्नबंधनामध्ये अडकणार आहे. आता तिचा पार्टनर कोण आहे हे सगळं आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर या मालिकेने झी मराठीवर धुमाकूळ घातला होता. यामध्ये प्रमुख भूमिका शिवानी नाईकने साकारली होती. तर मित्रांनो, तिचा पार्टनर कोण आहे ते जाणून घेऊया. लोकप्रिय अभिनेत्री शिवानी नाईकचा साखरपुडा आज 26 ऑक्टोबरला थाटामाटात पार पडला. अभिनेत्री येत्या काही दिवसातच लोकप्रिय मराठी अभिनेता अमित रेखीसोबत लग्नगाठ बांधणार आहे. या दोघांच्या साखरपुड्याचे फोटो नुकतेच सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. शिवानी आणि अमित यांनी साखरपुड्याला पारंपरिक लुक केल्याचं पाहायला मिळत आहे. या साखरपुड्याचे फोटो व्हायरल होताच चाहत्यांना सुखद धक्का बसला आहे. तर शिवानीच्या होणाऱ्या पतीबद्दल सांगायचं झालं तर अमितने आजपर्यंत खूप साऱ्या मराठी मालिकांमध्ये भूमिका साकारल्या आहेत. भाग्य दिले तो मला या मालिकेमधून तो प्रसिद्धी झोतात आला. सध्या आई बाबा रिटायर होत आहे या स्टार प्रवाहाच्या मालिकेमध्ये तो मकरंदची भूमिका साकारतो. पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेमध्ये सध्या त्याची भूमिका चालू आहे. दरम्यान अमित आणि शिवानी आता लग्नबंधनात केव्हा अडकणार याची मात्र चाहते आतुरतेने वाट पाहत आहेत.